का रे, आज ते तात्या इंचू आला नाही? बरं चला, आज आपण शिकवणार नाही तर आज एका महत्त्वाच्या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत आणि तो महत्त्वाचा विषय म्हणजे राजकारण. आलं का लक्षात? तर मला एक सांगा, राजकारणात कुणाकुणाला इंटरेस्ट आहे? म्हणजे कुणाकुणाला वाटतं राजकारणात यावं?
गुरुजी, राजकारणात इंटरेस्ट असून चालत नाही. बॅकग्राऊंड लागते, गठ्ठा मतदान लागते आणि त्याच्यानंतर पैसा लागते. आणि आपल्या वर्गात जर राजकारणात कोणी जाय जाणार असेल तर तो गण्या, कारण गण्याचा बाप सरपंच आहे, गण्या उद्या सरपंच होऊ शकते. कारण सध्याची परिस्थिती काय माहिती आहे का सर? ज्याचा बाप आमदार ते जिल्हा परिषद सदस्य, जे ते जिल्हा परिषद अध्यक्ष, त्याच्याच घरात पद, बायको खासदार, नवरा आमदार, नवरा खासदार, बायको आमदार, असे बरेचसे पदं घराघरात आहेत सर. आणि सर्वसामान्य माणसानं राजकारणात येण्याचा स्वप्नही पाहू नये सर, कारण लय परिस्थितीशी झगडावं लागते.
असं काही नाही बाबा, लोकांची सेवा केली, चार लोकात जर राहिलं, ग्राउंड लेवलवर जर काम केलं तर मग लोक तुम्हाला डोक्यावर घेतात, तुम्ही राजकारणात यशस्वी होऊ शकता. पैसाच पाहिजे असं थोडं आहे. असे बरेचसे आमदार खासदार येते की जे गरिबीतून वर आले, ज्यांच्या पाठीमागं काहीच बॅकग्राऊंड नव्हतं. हां, सुरुवातीला सरपंच, मग पंचायत समिती सदस्य, मग जिल्हा परिषद सदस्य, मग जिल्हा परिषद अध्यक्ष, मग आमदार, मग खासदार, मग मंत्री, असे बरेचसे येतात. बरं मला एक सांगा, कोण कोण राजकारणात येणार आहे?
सर, माझी खूप इच्छा राजकारणात यायची, सरपंच व्हायची, पंचायत समिती सदस्य व्हायची, जिल्हा परिषद जिल्हा परिषद सदस्य व्हायचं, नंतर आमदार व्हायचं, नंतर खासदार व्हायचं, खूप इच्छा आहे. पण सर बॅकग्राऊंड नाही तसं, माझ्याकडे पैसा नाही. आणि सध्याचा काळ कसा आहे सर, पैसा असल्याशिवाय कोणतीही निवडणूक जिंकता येत नाही.
अरे बाबा, तुला आत्ताच सांगितलं मी, ग्राउंड लेवलवर काम करावं लागते, लोकांची कामं करावं लागतात. आलं का लक्षात? माणूस यशस्वी होतो असं थोडं आहे. आणि जोपर्यंत शिकलेली पिढी, शिकलेले तरुण राजकारणात येत नाहीत तोपर्यंत देश सुधारणार नाही, राष्ट्र सुधारणार नाही. आलं का तुमच्या लक्षात?
अहो सर, हे राजकारणी लय खतरनाक असतात सर, नव्या लोकांना चान्सच देत नाही सर हे लोक. तुम्ही पहा ना, गाव गावच्या गाव लेवलपासून पहा तुम्ही, ते वरच्या लेवलपर्यंत पहा. गावात बी सरपंच व्हायचं असेल तर एखाद्या तरुण सरपंचाला होऊ देत नाही, त्याला एका रट्यात पाडतात त्या. हे मथारे कोथारे जे जे पन्नास पन्नास वर्ष झाले, चाळीस चाळीस वर्ष झाले राजकारणात येतं, त्याला सरपंच व्हावं वाटते सर. एखाद्या तरुणाला सरपंच केलं तुम्ही पाहिलं का? अपवाद सोडून द्या सर एखाद्या, पण सर्वसामान्याचा या राजकारणामध्ये लाग नाही सर. आणि सध्याचं राजकारण तर कोणत्या दिशेला चाललं याचा काहीही मेळ नाही. जुन्या काळातले आमदार खासदार पहा आणि आताचे राजकारणी पहा तुम्ही, एकमेकाच्या मायच्यावर शिव्या देतात सर, एकमेकाची आई बहीण काढतात सर. हा, आणि राजकारण म्हणजे लय टोकाचं राजकारण झालं सर आता. हां, पहिले कसं होतं, पहिले लोक समाजसेवा राज राजकारणात जे यायचे का ते समाजसेवा करण्यासाठी यायचे. आताचे लोक समाजसेवा करण्यासाठी येत नाहीत, काही अपवाद सोडले तर. सगळेच राजकारणी सारखे असतात असं माझं म्हणणं नाही, त्याच्यामध्ये काही चांगले सुद्धा असतात. आलं का लक्षात सर? हां
अरे बाबा, सुरुवात तर आपल्यापासून करावं लागेल ना.
आता जिल्हा परिषदा यायला, पंचायत समिती यायला, नगरपालिका, महानगरपालिका यांच्या निवडणुका यायला आणि जोपर्यंत हे त तरुण पिढी राजकारणात उतरत नाही, उगाच आपण म्हणायचं राजकारणी खराब असतात, राजकारणी खराब असतात, पण आपल्याला त्या ग्राउंड लेवलवर जाऊन काम करावं लागेल ना. नुसतं म्हणल्यानं काय होते? हां, आता मी समजा शिक्षक झालो, मी शिक्षक असाच झालो का? म्हणजे उठलं शाळा चालू लागली नोकरी असं झालं का? नाही. मी बारावी केली, बारावीला चांगलं पर्सेंटेज पाडलं, त्याच्यानंतर माझा डी एडला नंबर लागला, डी एडला पास झालो, त्याच्यानंतर मी शिक्षक झालो, मला नियुक्ती मिळाली आणि मी अगोदर शिकलो, आता तुम्हाला शिकवायलो. तसंच राजकारणाचं आहे. अगोदर तुम्हाला गोरगरिबाच्या समस्या जाणावं लागतील, गोरगरिबाचे काम जाणावं लागतील, गावातल्या काही समस्या असतील त्या जाणावं लागतील आणि नंतर तुम्ही ग्राउंड चार लोकं जमा करसाल, चार लोकं जमा करून नंतर तुम्ही आठ लोकं जमा करसाल, सोळा लोकं जमा करसाल, असं करत करत लोकं जोडले जातील आणि नंतर तुम्ही राजकारणात यशस्वी व्हाल.
सर, तुम्हाला वाटते का राजकारण चांगलं राहिलं? सध्याची महाराष्ट्राची, देशाची राजकीय परिस्थिती पाहता सर, एकमेकाला शिव्या देण्यातच वेळ चालला सर. शेतकऱ्याच्या प्रश्नावर कोणी आवाज उठवायला तयार नाही, महिलांच्या प्रश्नावर कोणी आवाज उठवायला तयार नाही, जनतेच्या प्रश्नावर कोणी आवाज उठवायला तयार नाही, विकास कामाचं घेणं देणं नाही. आ म्हणजे सध्या सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये जाऊ द्या, देशाचं जाऊ द्या, पण महाराष्ट्रामध्ये काय चाललं सर? एकमेकाला शिव्या देण्यातच वेळ चालला ना सर. कोणी कोणाच्या आईवर शिव्या द्यायले, कोणी कोणाच्या बहिणीवर शिव्या द्यायले, कोणी कोणाच्या म्हणजे काय चाललं सर नेमकं हे? आणि आपल्याला त्या पक्षाचं, आपल्याला त्या म्हणजे काय घेणं देणं नाही, आपण कोण्या पक्षावरही बोलणार नाही, पण जनरल गोष्ट सांगालो, एखादा लोकप्रतिनिधी जर निवडून आला तर तो लोकप्रतिनिधी एखाद्या विशिष्ट समाजाचा, एखाद्या विशिष्ट जातीचा, एखाद्या विशिष्ट पक्षाचा राहत नाही. समजा आता गण्याचा बाप आहे, गण्याचा बाप सरपंच झाला, बरोबर आहे. समजा वार्ड क्रमांक दोन मधून झाला का वार्ड क्रमांक एक मधून झाला. आता गण्याच्या बापाच्या विरोधात जो माणूस होता त्याने सुद्धा काही मतदान मतदान घेतले. समजा गण्याच्या बापानं हजार मतं घेतले असतील तर त्या समोरच्यानं पाचशे मतं घेतले समजा, बरोबर आहे. आणि गण्याचं मथारं निवडून आलं, मग गण्याचं मथारं सरपंच झालं. मग सरपंच झाल्यावर गण्याच्या मथाऱ्यानं म्हणायचं का की ज्या पाचशे लोकांनी मला निवड मतदान दिलं नाही त्यांना मी नळाचं पाणी सोडत नाही, त्यांना मी वीज बिल देत नाही, त्यांना मी ग्रामपंचायतची कोणतीही सोयीसुविधा देत नाही, त्यांना राशन देण्या देण्यास मी मदत करत नाही, असं होते का? नाही. तर गण्याचं मथारं त्या हजार लोकांचा तर सरपंच आहेच आहे, ज्यांनी पाचशे लोकांनी मतदान दिलं नाही त्यांचा पण सरपंच आहेच आहे, परंतु संपूर्ण गावाचा सरपंच गण्याचं मथारं आहे. आलं का लक्षात सर? आणि एकदा का गण्याचं मथारं सरपंच झालं तर गण्याच्या मथा मथाऱ्यानं पक्षभेद, जातीभेद असं कुठलीच कोणताच भेद करायचा नसतो, कारण तो सर्वसामान्याचा सगळ्यांचा सरपंच असतो. आलं का लक्षात सर? पण सध्या महाराष्ट्रातल्या, भारतातल्या राजकारणात असं दिसून येत नाही. आता सध्याचं राजकारण कसं झालं सर माहिती आहे का? जिसकी लाठी उसकी भैंस. त्याच्यामुळं राजकारणात आपल्याला तरी इंटरेस्ट नाही.
अरे बाबा, तू म्हणतो ते बरोबर आहे, आपल्याला पक्षाचं घेणं नाही, आपल्याला ते, पण महत्त्वाचा प्रश्न काय आहे की सगळेच राजकारणी सारखे आहेत का? काही चांगले राजकारणी सुद्धा आहेत.
अहो सर, चांगला असून काय फायदा? सध्याचा काळ चांगल्या राजकारणाचा नाही, हे कलियुग आहे, इथे चांगल्याला वाव नाही सर. आलं का लक्षात? तुम्ही इमानदारीनं अभ्यास करणाऱ्याला किती पडतात? पन्नास टक्के. आणि कॉप्या करणाऱ्याला किती पडतात? पंच्याहत्तर टक्के. म्हणजे चांगल्याचा काळ आहे काय हो? जे कॉप्या करते ते पंच्याहत्तर टक्के घेऊन पास होऊन लगेच. त्याच्यामुळे चांगल्याचा काळ नाही, इमानदारा इमानदाराचा काळच नाही. मग ते कोणताही कोणीही असू द्या, इमानदार जाग्यावरच आहे. हां,
बरं, तो म्हणणं काय मग या गोष्टीवर?
माझं म्हणणं एकच आहे, अभ्यास करा, नोकरी लागा, तुमच्यासारखं ऐंशी नव्वद हजार रुपये पगार घ्या, पायते या शाळेत, चार वाजता घराकडे जा, लेकरं शिकवा, पास व्हा, मरा नका हो, काही घेणं नाही. तुम्हाला काही घेणं नाही का? लेकरं पास झाले तरी घोर नाही, लेकरं नापास झाले तरी घोर नाही, तुम्हाला तुमचा पगार राहते.
बरं, मला सांग एक, मग सगळ्यांना जर असं म्हणलं तर मग राजकारण कोणा करायचं?
कोणा करायचं? ज्याला करावं वाटलं त्यानं करायचं. हां, त्याच्यामुळे सध्या राजकारणात, सध्या तुम्हाला सांगतो, युवा पिढीचा राजकारणात रसच राहिला नाही. विकास कामाच्या मायचा पत्ता नाही. बरं, विकास कामं जाऊ द्या, आपला देश काय आहे? कृषीप्रधान देश आहे, बरोबर आहे. आता पाणी पडला, मला सांगा शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव काय आहे? चार हजार रुपये. तुरीला भाव काय आहे? पाच हजार रुपये, तीन हजार रुपये. गहू ज्यावेळेस शेतकऱ्याच्या शेतात येतो, गहू काढला जातो, त्यावेळेस गव्हाला भाव काय असतो? दोन हजार, बावीसशे, पंचवीसशे. आलं का लक्षात? पण चार पाच महिन्यांत त्याच गव्हाचे भाव काय होतात? पस्तीसशे, चार हजार, पाच हजार. म्हणजे जेव्हा शेतकऱ्याकडे माल असतो तेव्हा त्याचे भाव अगदी कवडीमोल असतात, पण जेव्हा तोच माल व्यापाऱ्याकडे जातो तेव्हा त्याचे भाव काय होतात? कांद्याचे भाव शेतकरी त्यांना काय भाव देतो? दोन रुपये, पाच रुपये किलो. आणि आता कांद्याचे भाव काय तर तीस रुपये, पस्तीस रुपये किलो टमाट्याचे भाव. त्याच्यामुळं काय सर माहिती आहे का, जोपर्यंत सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी, विद्यार्थ्याच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहत नाही तोपर्यंत देशाची प्रगती होणार नाही. मला सांगा ना, शेतकरी आत्महत्या करायले, शेतकऱ्याचा संसार उघडा, अहो आत्महत्या कोणाला खुशीन करा वाटते का सर? हां हां मला सांगा बरं तुम्ही. अहो शेतकऱ्याला माझं म्हणणं काय माहिती आहे का, शेतकऱ्याला तुम्ही ते दोन हजार रुपये देऊ नका आणि शेतकऱ्याला काहीच फुकट देऊ नका. फक्त काय करा, शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव द्या. आलं का लक्षात? शेतकरी तुमच्याकडे रुपया मागा येणार नाही. व्हायला काय, तुम्ही शेतकऱ्याला एक तर वरून निसर्ग मारायला, खालून सरकार मारायला. शेतकऱ्याची मधात त्या जात्यातल्या धान्यासारखी शेतकरी भरडल्या चालला सर. नुसतंच म्हणाय काय, आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे आणि शेतकरी कुठे झाडाला लटकलेला आढळतो, जहर पिलेला आढळतो. हां, या मागचा आत्ता आत्ता जो पाऊस पडला, या पावसानं किती नुकसान केलं सर मला सांगा तुम्ही. कापसावर लाल्या आला, सोयाबीनवर मोझॅक आला, हळदीवर करपा आला. सोयाबीन तर आता येते का नाही म्हणजे ते तेच मेळ लागा ना, पिवळ्या जरा सोयाबीन झाल्या. आणि भाव किती आहे? चार हजार रुपये.
सोयाबीनची बॅग वेगळी, सोयाबीनला फवारण्या वेगळ्या, पेरणं, डवरणं, निंदणं, वखरणं, नांगरणं, सोयाबीन काढणं, हल्लरचे पैसे, त्यानंतर सोयाबीन घरी आणणं आणि मार्केटात नेणं, भाव किती? चार हजार रुपये. मग शेतकरी आत्महत्या करणार नाही तर काय करेल मला सांगा बरं तुम्ही.
बरं, या गोष्टीवर काही उपाय तुझ्याकडे? काही उपाय? तुझं म्हणणं काय आहे या गोष्टीवर?
माझं म्हणणं काहीच नाही. शेतकऱ्याला फुकटच्या योजना कोणत्याच देऊ नका. आम्हाला काहीच योजना पाहिजे नाही तुमच्या. तुम्ही किती दोन रुपये दीड रुपये देता ते आम्हाला पाहिजेच नाही. शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव द्या, बस.
असं आहे का तुझं म्हणणं? म्हणजे तुझ्या म्हणण्यानुसार राजकारणात कोणच यायचं नाही.
सर, मी बोलू का?
वा वा वा, बोला बोला बोला. फक्त काय आहे, कोणत्याही पक्षावर बोलू नका, वैयक्तिक कोणावर बोलू नका. आपण फक्त चर्चा करायलो. आलं का लक्षात? आपल्याला कोण्या पक्षाचाही घेणं नाही, कोण्या चिन्हाचंही घेणं नाही, कोण्या आमदार खासदाराचंही घेणं नाही. आपण वैयक्तिक कोणात काहीच घेणं नाही. आपण जनरल जनरल विचार करायलो. आलं का लक्षात?
सर, सध्याचं राजकारण गलिच्छ झालं. एकमेकाचा मान सन्मान आदर सत्कार काहीही राहिला नाही सर. मला एक किस्सा आठवतो सर, मी पेपरमध्ये वाचला होता.